आता बातमी Pandharpur मधून. कार्तिकी यात्रेच्या महासोहळ्यासाठी हजारो भाविक Pandharpur मध्ये दाखल झालेत. देवाच्या दर्शनाची रांग Gopalpur येथील नवव्या पत्राशेडपर्यंत पोहोचली आहे. दर्शन रांगेमध्ये मोठ्या संख्येनं लहान लहान चिमुरडी मुलेही सामील झाली आहेत. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं देवाच्या दर्शनाला येत आहेत. दर्शनाला पंधरा ते अठरा तास एवढा वेळ लागतोय, तरीही भाविकांचा उत्साह कमी झालेला नाहीये.
कार्तिक नवमी आहे, मात्र ज्या पद्धतीने गर्दी आज आपण पाहतोय ती गर्दी दिव आता वाढत चाललेली आहे. कालपर्यंत ही गर्दी नव्हती. आज दर्शन रांग जी आहे ती Gopalpur च्या पत्राशेडच्या नवव्या पत्राशेडपर्यंत पोहोचलेली आहे. जवळपास चौदा पत्राशेड बनवण्यात आलेले आहेत. आज नवमीला जवळपास नऊ पत्राशेड भरून दहाव्या पत्राशेडकडे भाविक जायला लागलेले आहेत. मोठ्या संख्येनं भाविक आता दर्शन रांगेसाठी येत आहेत. कार्तिकीची दर्शनाची रांग ज्या पद्धतीने आहे हे पाहता या भाविकांना विठ्ठलाच्या पायापर्यंत पोहोचायला जवळपास अठरा तास लागायची शक्यता आहे. सध्या चोवीस तास दर्शन खुलं असल्यामुळं प्रत्येक भाविकाला विठ्ठलाचं दर्शन हे मिळू शकते. कॅमेरामन सचिन जाडेसह Sunil Diwan, ABP Majha दर्शन.